मिरज पूर्व भागातील बेळंकीसारख्या ग्रामीण भागामध्ये पहिल्यांदाच बिगर शेती NA plots उपलब्ध. कुठे? अहो, यशराज पार्क बेळंकी या ठिकाणी. स्वप्न तुमचे, प्रयत्न आमचे. यशराज पार्कची वैशिष्ट्ये: पार्कच्या तीनही बाजूंनी तसंच पार्कमध्ये प्रशस्त रस्ते, ग्रामीण रुग्णालय, पोस्ट ऑफिस, ग्रामपंचायत, रेल्वे स्टेशन पार्कपासून 200 ते 300 मीटरच्या अंतरावर. रयत शिक्षण संस्थेचं हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज, मराठी मुलामुलींची जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी आणि इंग्लिश मीडियम स्कूल सर्व काही अगदी हाकेच्या अंतरावर. यशराज पार्कमध्ये 24 तास स्वच्छ पाणी आणि लाईटची सहज उपलब्धता. सर्व कागदपत्रांसह क्लिअर टायटलसह मोजकेच प्लॉट शिल्लक. तरी गरजू व्यक्तींनी त्वरा करा आणि आजच संपर्क साधा. यशराज डेव्हलपर्स, मुक्काम पोस्ट बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. संपर्कासाठी मोबाईल नंबर 8806805577 आणि 9860450972.
बेळंकी येथे श्री यल्लमा देवीच्या मंदिरावर कलशारोहण कार्यक्रम मोठ्या भक्तिभावात संपन्न. हजारो भाविक भक्तांनी देवीच्या दर्शनाचा व महाप्रसादाचा घेतला लाभ. पाहूया आमची बेळंकी येथील प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. बेळंकी येथील ग्रामदैवत श्री यल्लमा देवीच्या मंदिरावरील कळसाचे बांधकाम नुकतेच पूर्ण झाले होते. अनेक वर्षी या मंदिरावरील कळसाच्या बांधकाम पूर्णत्वाकडे साऱ्या भक्तगणांचे लक्ष लागून राहिले होते. ते आज सर्व यल्लमा देवीच्या भक्तांच्या व ग्रामस्थांच्या पुढाकाराने ते पूर्णत्वास आले आहे. रविवारी सकाळी मंदिरात होम विधी व अनेक धार्मिक पूजा विधी करण्यात आला. 33 किलो वजनाच्या व 4 फूट उंचीच्या कलशाची धार्मिक पद्धतीने पूजा करण्यात आली. दुपारी 12 वाजता मंदिराभोवती आई उदग आई उदच्या गजरात कलशाची प्रदक्षिणा काढून श्री शिवलिंग शिवाचार्य महास्वामीजी यांच्या शुभहस्ते मंदिरावर कलशारोहण करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेल्या हजारो भक्तांनी देवीचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. पाहूया शिवलिंग शिवाचार्य महास्वामीजी बोलताना म्हणाले.
त्रैलोक्य संपदा लेख्य समूलेखन भित्तये सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. यामाहु सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगाः तां धर्मचारिणीं शंभ प्रणमामि परां शिवां. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. बेळंकीचे ग्रामदैवत सिद्धेश्वर आणि यल्लम्मा देवीच्या चरणी नतमस्तक होऊन आज 30 जून रविवार या दिवशी बेळंकीच्या ग्रामदेवता म्हणून घेतलेली यल्लम्मा देवीच्या नवनिर्मित शिखरावर कलशारोहणाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जमलेले सर्व सद्भक्त, या कार्यक्रमाचे जे पौराहित्य केलेले सर्व शास्त्रीगण, सर्व सद्भक्त आणि माता व बालवृंद, खरोखरच बेळंकीच्या इतिहासामध्ये एक नवीन इतिहास घडला म्हटलं तरी काय चुकीचं होणार नाही आहे. यल्लामा मातेचं हे मंदिर किती दिवसाचं, किती पुरातन मंदिर. आमचं वय आता जवळजवळ 68 वर्षे. हे आम्ही लहानपणापासून या मंदिरावर शिखरणं होतं, परंतु आत्ताच्या या भक्तांनी आणि सर्व आपल्या सरकार मंडळींनी आणि या पुजाऱ्यांनी सर्व मिळून या मातेच्या मंदिरावर नवीन या ठिकाणी शिखर बांधून त्या शिखरावर विधिवतपूर्वक आणि वैभवाप्रमाणे कलशारोहण करून या मातेच्या मंदिराचं काम आज खरोखर पूर्ण झालं. कारण जोपर्यंत आपण मंदिरावर कळश ठेवत नाही तोपर्यंत त्या मंदिराचे पूर्णत्व अथवा त्या मंदिराचं काम पूर्णत्वात जात नाही. तर आज तुम्हाला सांगतो, या मंदिराचं काम पूर्ण होऊन माता यल्लमा देवी ही सर्व सद्भक्तांना कृपा आशीर्वाद देऊन सर्वांचं कल्याण करील. तर खरोखरच बेळंकीच्या इतिहासामध्ये हा नवा इतिहास या भक्तांनी घडवला. म्हणून या सर्व सद्भक्तावर यल्लामा माता आणि सिद्धेश्वरांचं कृपा आशीर्वाद राहावं व्यवस्था अभिचिंतन करून हे अल्पसेवा कृपी सेवा मातेच्या चरणी अर्पण करत आहोत. ओम शांती शांती शांती.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.